इंदिरानगर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. अल्पवयीन मुलीचे अपहरण करून बलात्कार करून उत्तर प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असलेला फरार आरोपीस गुन्हेशोध पथकाने अवघ्या सात तासात केलं जेरबंद. माननीय पोलीस आयुक्त सौ श्री संदीप कर्णिक सो नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख सो यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना इंदिरानगर पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यातील अल्पवयीन मुलीचे अपहरण करून बलात्कार करणाऱ्या फरार आरोपीचा शोध घेऊन त्यास अटक करण्याबाबत आदेशित करून मार्गदर्शन केलं होतं. सदरबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हेशोध पथकाला इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सदतीस दोन पासष्ट एक सह लैंगिक अपराधापासून बालकाचे संरक्षण अधिनियम कलम चार सहा बारा प्रमाणे दाखल गुन्ह्यातील फरार आरोपीस अटक करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हेशोध पथकातील अंमलदार यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की इंदिरानगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सदतीस दोन पासष्ट एक सह लैंगिक अपराधापासून बालकाचे संरक्षण अधिनियम कलम चार सहा बारा प्रमाणे दाखल असल्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे मोहम्मद रईस मंजूर शहा, वय सत्तावीस वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट खमरिया कोईलार, तालुका निघासन, जिल्हा लखीमपूर खिरी, राज्य उत्तर प्रदेश, सध्या राहणार अय्यप्पा मंदिराजवळ तन्वीर शेख यांची नवीन बांधकामाची साईट खोडेनगर नाशिक, हा ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्याचा सदर ठिकाणी जाऊन शोध घेतला असता तो सामुंडी गाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे एका बांधकामाच्या साईटवर लपून बसलेला आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदरबाबत वरिष्ठांना माहिती कळवून सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सौ इंदिरानगर यांनी सदर आरोपिता सापळा लावून ताब्यात घेण्याबाबत आदेशित केल्याने गुन्हेशोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक तीनशे चौऱ्याण्णव सागर परदेशी, पोलीस अंमलदार तेवीसशे एकोणसाठ दीपक शिंदे, पोलीस अंमलदार बावीसशे चोपन्न योगेश जाधव, पोलीस अंमलदार एकशे अठ्ठ्याहत्तर कासुदे, पोलीस अंमलदार चोवीसशे त्रेसष्ट चंद्रभान पाटील अशांनी सामुंडी गाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे अतिशय बिकट डोंगर दऱ्यांच्या ठिकाणी पायवाटेने जाऊन आरोपी नामे मोहम्मद रईस मंजूर शहा हा त्याच्या मूळ गावी मुक्काम पोस्ट खमरिया कोईलार, तालुका निघासन, जिल्हा लखीमपुरा खिरी, राज्य उत्तर प्रदेश पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला अत्यंत हुशारीने सापळा लावून ताब्यात घेतलं.
सदरचा आरोपी हा गुन्हा घडल्यापासून स्वतःचे अस्तित्व लपवून राहत होता. तसेच वारंवार वास्तव्याचे ठिकाण बदलत असल्याने पोलिसांना गुंगारा देत होता. परंतु इंदिरानगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांनी अत्यंत शिताफीने सापळा रचून अतिशय गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे मोहम्मद रईस मंजूर शहा, वय सत्तावीस वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट खमरिया कोईलार, तालुका निघासन, जिल्हा लखीमपूर खिरी, राज्य उत्तर प्रदेश, सध्या राहणार अय्यप्पा मंदिराजवळ तन्वीर शेख यांच्या नवीन बांधकामाची साईट, खोडेनगर, नाशिक, हा ओझर मिंग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेतलं. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडळ दोन, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे श्री सुनील अंकोलीकर यांच्या सूचने व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शाखा पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक तीनशे चोपन्न सागर परदेशी, पोलीस अंमलदार तेवीसशे एकोणसाठ दीपक शिंदे, पोलीस अंमलदार बावीसशे चोपन्न योगेश जाधव, पोलीस अंमलदार एकशे अठ्ठ्याहत्तर प्रमोद कासुदे, पोलीस नाईक वीस अठ्ठ्याण्णव पवन परदेशी, पोलीस अंमलदार तेवीसशे एकोणचाळीस सागर कोळी, पोलीस अंमलदार तेवीसशे अठ्ठ्याण्णव अमोल कोथमिरे, पोलीस अंमलदार चोवीसशे अठ्ठ्याण्णव सौरभ माळी यांनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक चौधरी हे करीत आहेत.